राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये थकीत असलेली 90,000 कोटी रुपयांची बिले त्वरित द्यावीत, यासाठी सरकारी कंत्राटदारांनी पुण्यामध्ये भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या आंदोलनात builders association of India Pune सेंटरच्या नेतृत्वाखाली maharashtra राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटना, राज्य अभियंता संघटना, maharashtra राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना, राज्य hotmix असोसिएशन, राज्य मजूर सहकारी संस्था, Pune कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आदी संघटनांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धो-धो पाऊस कोसळत असतानाही कंत्राटदारांनी आपल्या हक्काच्या पैशांसाठी 2 तास धरणे आंदोलन केले. पुण्यासह राज्याच्या इतर भागातून सुमारे 800 ते 900 कंत्राटदार या आंदोलनात सहभागी झाले होते. राज्यकर्ते जोमात, कंत्राटदार कोमात, रुपया नाही तिजोरीत, मंत्री मात्र मुजोरीत, भीक नको हक्क हवाय, कंत्राटदारांना न्याय हवाय, नियोजन शून्य कारभारी, कंत्राटदार झाला भिकारी अशा घोषणा देत कंत्राटदारांनी सरकारच्या दिरंगाई धोरणाचा निषेध केला. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे Pune सेंटर अध्यक्ष अजय गुजर, राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव, maharashtra राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू, Pune कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र भोसले, राज्य अभियंता संघटनेचे अध्यक्ष शैलेश खैरे, maharashtra राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष अमित शिवतारे, राज्य मजूर सहकारी संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय शेलार, राज्य hotmix असोसिएशनचे अध्यक्ष MS Punjabi यांच्या शिष्टमंडळाने निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना मागण्यांचे निवेदन दिले. अजय गुजर म्हणाले, राज्य सरकारच्या विविध खात्यांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटदारांची 90,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक बिले थकीत आहेत. लाडकी बहीण योजनेला सरकारकडे पैसे आहेत, मात्र आम्हाला द्यायला पैसे नाहीत. आमच्या हक्काचे पैसे त्या योजनेसाठी वळवण्यात आले आहेत. राज्यभरातील कंत्राटदार कंगाल झालेला आहे. त्यामुळे सरकारने कंत्राटदारांना वाचवण्यासाठी त्वरित बिले द्यायला हवीत. जगन्नाथ जाधव म्हणाले, थकीत बिलाच्या कारणावरून काही दिवसांपूर्वीच सांगलीतील हर्षल पाटील या तरुण कंत्राटदाराने आत्महत्या केली. मात्र सरकारला अजूनही जाग आलेली नसून थकीत बिलांवर चकार शब्द काढला जात नाही. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कंत्राटदारांचे पैसे देऊन त्यांना आत्महत्या करण्यापासून रोखावे, अन्यथा आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल. रवींद्र भोसले म्हणाले, कंत्राटदारांना राज्य सरकार यमाच्या भूमिकेत दिसत आहे. काम करूनही आमचे पैसे फायलींमध्ये अडकून पडले आहेत. सर्व कंत्राटदार कर्जबाजारी झाले आहेत. त्यांची आर्थिक आणि मानसिक अवस्था बिघडत चालली आहे. शासन आमच्या भावनांशी खेळत आहे. हा खेळ थांबवून पहिल्या टप्प्यात किमान 50% तरी पैसे देण्यात यावेत. सुरेश कडू म्हणाले, सरकारच्या तिजोरीत पैसे नसतानाही विकास कामांच्या निविदा काढून कंत्राटदारांना कर्जबाजारी करण्याचे काम सुरू आहे. पैसे नसतील तर फसव्या योजना आणू नका. निविदा काढून उसने अवसान आणू नका. कंत्राटदारांची पहिली बाकी द्या आणि मग तुम्हाला ज्या काही नव्याने निविदा काढायच्या असतील त्या काढा, नाहीतर कंत्राटदार देशोधडीला लागतील.
तुम्ही सरळ सांगा का आमच्याकडे पैसे नाही म्हणून. उसनं अवसान आणून ठेकेदारांना आणखी कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका. आणि आपण जर बाजारामध्ये पाहिलं, आपण कुणाचा 1 रुपया घेतला तर तो दिल्याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. आमची विनंती आहे, हे पैसे दिल्याशिवाय नव्याने परत कामं काढू नका. आपण आपल्याकडे जर पैसेच नसतील विकास कामं करता तर तुमच्या बरोबर तुम्ही आणखी ठेकेदारांना कर्जबाजारी बनवून आत्महत्या करायला लावू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि लवकरात लवकर ठेकेदारांची देणी द्यावं अशा प्रकारची सरकारकडे मागणी करतो.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.